आमचं बोलणं झालंय, साहेबांना पण आम्ही आता बघून आलो. काल जसं आपण ऍडमिट करताना प्रकृती होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटींना आता सुधार आहे. अजून प्रकृती त्यांची स्थिर आहे आणि हळूहळू चांगली होत आहे. फक्त डॉक्टरांचं म्हणणं आहे की आपण गर्दी इथं न करता साहेबांना आता ते आपलं कुणाला भेटूच देणार नाही जोपर्यंत डिस्चार्ज होत नाही. त्यामुळे एक 7-8 दिवस तरी आता आपल्याला साहेबांना विश्रांती द्यायला पाहिजे. त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे, चुकीच्या गोष्टींवर कोण विश्वास न ठेवता साहेबांची प्रकृती चांगली आहे. आज सकाळीच त्यांचा स्कॅन झालाय 6 वाजता, कालच्यापेक्षा आज चांगली आहे तब्येत असं डॉक्टरांचं आपल्याला सांगितलं. फक्त तुम्हाला सगळ्यांना सांगण्यासाठी आम्ही खाली आलो, कारण का जरा चुकीचा मेसेज आज सकाळपासून यायला लागला. त्या अफवांवर काही विश्वास ठेवू नका. साहेबांची आज तब्येत चांगली, कालच्यापेक्षा आज चांगली आहे आणि सुधारणा होत आहे, फक्त हळूहळू व्हायला लागली. त्यामुळे जरा तब्येत एकदम व्यवस्थित होण्यासाठी वेळ लागला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.